काय बोलता मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एके व्लॉग्समध्ये. तुमचा लाडका अनिकेत घेऊन आला आहे नवीन व्लॉग. तर आज आपण चाललेलो आहोत मूवी बघायला. फायनली मराठी मूवी आहे. आफ्टर सो चाललो आहे क्रांतिज्योती विद्यालय Marathi माध्यम.
पण बघायला.
तर आता मी निघालो, सात दहाचा शो आहे. ऑलरेडी माझे सात पाच झालेले आहेत. तर मग बघूया की ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला रिव्ह्यू वगैरे सांगतो की कसा मूवी आहे. तर जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला पाठवा आणि हा ब्लॉग हाईप करा. ओके, हाईप करा जाऊन. चला मग बघूया. आता ऑलमोस्ट मी पोहोचलो आहे थिएटरला आणि शो आहे सात दहाचा, सात सहा झालेत. तर मी आज चाललो आहे मूवी मॅक्समध्ये. तर बघूया की किती गर्दी असणार आहे मराठी मूवीसाठी. हा आहे मूवी मॅक्स. हा पहिला पी व्ही आर होता, त्याच्या अगोदर सिनेमॅक्स होता, आता हा झाला आहे मूवी मॅक्स. बेस्ट आहे हा थिएटर, मला लय आवडतो. ओके, सो एक ॲप आहे डिस्ट्रिक्ट करून बाय झोमॅटो. तो जर तुम्ही ॲप्लिकेशन केला आणि त्याच्यामध्ये खूप चांगले ऑफर्स भेटतात. आणि त्याच्यामध्ये ना मी सिल्वर कलरचा पास घेतला आहे साडेतीनशे रुपयाचा तीन महिन्यासाठी. त्याच्यामध्ये तीन मूवी मी बाय वन गेट वनमध्ये बघू शकतो. तर मग लास्ट टाइम मी एका मूवीला गेलेलो तेव्हा मी ते रिडीम केलेलं आणि आत्ता ह्या मूवीला चाललं ते रिडीम केलं. तर दीडशे रुपयाची एक तिकीट होती, तर मला दोन तिकीट दोनशे दहा रुपयाची भेटले. आणि त्याच्यावरती ना रिमाइंडर वगैरे ना सगळे भेटतात की आता तुमचा हा मूवी चालू होणार आहे. त्यानंतर एक दिवसा अगोदर पण तुम्हाला रिमाइंडर देतात की तुमचा उद्या मूवी आहे या या टायमाला. आता त्या लोकांनी ना पूर्ण हेच करून ठेवलं, स्क्रीनवरती ना माझा पॉपअपच आहे की सात दहाचा तुमचा शो आहे. तर तुम्हाला मी त्या ॲपची लिंक देतो, तर तुम्ही तो ॲप चेकआउट करा. ओके, तर बघूया आता वरती जाऊ. आणि हा थिएटर प्रॉपर आहे आपला सायन सर्कलच्या इथे. तर सायन सर्कल पुढे आहे आणि हा आहे प्रॉपर सायन सर्कलच्या इथे, बिओमॉन्तेच्या इथे. गर्दी तर दिसत नाहीये, मग पि पिक्चर ऑलमोस्ट चालू झालेला आहे. इथे गार्डन वगैरे पण आहे भाईसाहेब. म्हणजे जर तुम्ही इंटरवलमध्ये येताय तर तुम्ही इकडे बसू शकता. भाई पाळणा बिळणा पण येते.
काय खरंच एकदम बेस्ट मूवी आहे, खरंच बेस्ट मूवी आहे.
पाळणा
सगळ्यांनी बघितला पाहिजे हा मूवी.
भाई खरंच शाळेचे दिवस आठवणीत आले खरं. खरंच जे मराठी मीडियममध्ये असतील ना ते खरंच खूप रिलेट करणार आहे ह्या मूवीमध्ये, कारण की सगळ्या मूवी म्हणजे सीन आहेत ना एवढे असे कॅप्चर केलेत ना, एक आठवण वेगळीच येणार आहे. म्हणजे डोळ्यात लिटरली पाणी, म्हणजे ते क्षण आहेत ना तिकडे बसून मी ना पूर्ण जगत होतो. खरं तुम्ही खरंच बघितला पाहिजे हा मूवी. आणि इंटरवलच्या अगोदरच बापरे एवढी भारी कहाणी आहे ना. आता इंटरवल झाला आहे, म्हणजे त्याच्यामध्येही ना इंटरवलमध्ये त्या लोकांनी इंटरवल नाही लिहिलं, त्या लोकांनी लिहिलं आहे मधली सुट्टी. आणि ते बघूनही ना तो मोमेंट असा एक कॅप्चर झाला की अरे भाई हे काय आहे, म्हणजे अशी एकदम असे हायलाईट केलेत ना पॉईंट त्या लोकांनी. बेस्ट बेस्ट म्हणजे तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर मित्रांबरोबर आहे ना हा मूवी खरंच बघितला पाहिजे. आणि जे मराठी मीडियममध्ये आहेत ना त्यांना खरंच भाई ते लोक एवढे रिलेट होणार आहेत ना, एवढे रिलेट होणार आहे ना. म्हणजे आता मी बोलताना पण आहे ना काही वर्ड माझे इंग्लिशमध्ये निघतील, पण तुम्ही ह्यामध्ये ना माझी भावना पकडा, की भावना समजून घ्या की मी काय बोलतोय ते. बेस्ट मूवी, सगळ्यांनीच बघितला पाहिजे भाई, खरं सगळ्यांनीच. हा आहे थर्ड स्क्रीन, ह्यांच्याकडे आहेत ना दोन स्क्रीन खाली आहेत. हा पूर्ण असा थिएटर आहे यांचा.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व करशील करा आमच्या दादा.
बेस्ट मूवी, बेस्ट मूवी, खरं लय भारी.
हा दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छेता.
बापरे काय मूवी होता, म्हणजे सगळ्यांनीच बघितला पाहिजे. आणि बबन भाई, अमय दादाला आहे ना खरंच हॅट्स ऑफ आहे भाई, काय ऍक्टिंग केली त्याने म्हणजे ना. आणि सगळ्यांनीच त्यांचे सगळे जे कॅरेक्टर आहेत ना खूप भारी केलेत भाई. म्हणजे ना मध्येच जो ट्विस्ट आहे ना मध्येच, तो तुम्ही बघितलाच पाहिजे. त्यानंतर बेस्ट होता, म्हणजे मला खरंच अभिमान आहे की मी मराठी शाळेतून शिकलो आहे खरंच. म्हणजे मी मास्टर्स केलं आहे, पण खरंच ह्या मुमेंटला आहे ना मी खूप अभिमान आहे की माझ्या मम्मी पप्पांनी आमच्या सगळ्या बहीण भावांना आहेत ना मराठी मीडियममधून शिकवलं आहे. आणि खरंच तुम्ही बघितला पाहिजे हा मूवी आणि सपोर्ट करा, खरंच खरंच बघितला पाहिजे. आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका. तर मध्ये कळवा की तुम्हाला कोणता कॅरेक्टर आवडला आहे मूवीमधला, कारण की बापरे सगळ्यांनीच एवढा भारी कॅरेक्टर प्ले केला आहे ना की म्हणजे तुम्ही बघता क्षणात भाई की विचार करणार की बापरे काय मूवी बनवलाय. एक मिनटं पण तुम्ही असं विचार नाही करणार की कंटाळा आलाय आणि काय चाललंय. म्हणजे पूर्ण मूवीमध्ये ना एकदम असं सस्पेन्स आहे की आत्ता हे होणार आहे, आत्ता हे होणार आहे, आत्ता हे होणार आहे. आणि एंडिंग पण एवढी भारी आहे ना, बेस्ट बेस्ट. पैसा म्हणजे फर्स्ट टाइम मी लाईफमधून असं म्हणजे थिएटरमधून निघतोय ना तर फर्स्ट टाइम असं वाटतं की पैसा वसूल झालाय मूवीमध्ये. कारण की भाई लय भाई प्राजक्ता कोळीला पण भाई साहब काय ॲक्टिंग होती. बेस्ट.
हा थिएटर आहे आणि मूवी फायनली संपलेला आहे. लय भारी होता मूवी, मजा आली बघायला एकदम. असेच मराठी मूवींना सपोर्ट करत राहा आणि कमेंटमध्ये मला मला कळवा की तुम्ही जाऊन आलात की नाही. बेस्ट.
प्रमाणे पूर्ण मूवी बघितला, लय भारी होता, खूप मजा आली. हसणं, रडणं, शांतता, मिस्ट्री सगळं होतं मूवीमध्ये. तुम्ही जाऊन बघा मूवी, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला पाठवा. आणि हा ब्लॉग मी इकडे स्टॉप करतोय. आणि थिएटर पण बेस्ट होता. जर तुम्हाला डिटेल्स हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल्स आहेत. तर मग सबस्क्राईब करा चॅनलला, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला पाठवा आणि हाईप करायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये असं. चला.